तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नेहमीप्रमाणे आपण दुपारी शेळ्या सोडलेल्या आहेत आणि हे पाहू शकता तुम्ही, पावसाचं वातावरण झालेलं आहे. शक्यतो पाऊस येईलच असं वाटू राहिले. सूर्य पूर्ण झाकलेला आहे, हे पाहू शकता इकडं मागे. दुपारचे सव्वा दोन वाजलेले आहेत. हे पाहू शकता ते काळा काळे ढग तयार झालेले आहेत. आणि ह्या बघा आपल्या शेळ्या चरू राहिले ते. मित्रांनो, हा वळवाचा पाऊस आहे. आज जर आला तर तो नेहमी दुपारी दुपारच्याच टायमाला येईल. तर पहा पुढं चालल्या शेळ्या आपल्या, वरती पाहू शकतात इकडून पूर्ण काळा झालेले आहे. आणि ह्यो पाऊस जर आज पडला ना, उद्या पण ह्याच टायमाला पडेल. मित्रांनो, हे लिंबाऱ्या लिंबाऱ्याचं झाड आहे, लिंबाचं. इथं एक आहे, इथं दोन होती आणि इथं एक आहे आणि इथं एक आहे. इकडं खाली जाऊ, चला बघ या साईडनं जाऊ. मित्रांनो, पाऊस गळू राहिला म्हणजे टिपकू राहिला असा. आणि मी काय आज छत्री पण नाही आणली पांघरायला आणि पाऊस आलेला आहे. वाटत नव्हतं पाऊस येईल म्हणून, म्हणून छत्री पण नाही आणली पांघरायला. आणि पाहू शकता पाऊस आलाय.
शक्यतो जास्त नाही येणार असं वाटतंय, पण काय माहिती येऊ शकतं जास्त. या साईडनं पाणी आलं आहे मित्रांनो आणि इथपर्यंत आलेलं आहे. आता मी पूर्ण भिजणार आहे वाटतं. हे पाहू शकता मोठमोठाले टी व्ही आहेत मित्रांनो, व्हिडिओमध्ये नाही दिसणार तुम्हाला. थोडं थोडाच आलाय आता, जास्त पण येऊ शकतो मित्रांनो, जास्त नाही येऊ कारण आज छत्री पण नाही आणली पांघरायला. खालच्या साईडनं जाऊ बघू, जास्त आलं तर घरी पळावंच लागणार आहे मित्रांनो. पाऊस जास्त आला तर जाऊ घरी. तर मित्रांनो या सागाखाली लपलोय मी, थोडं थोडं टी व्ही आलं ते त्याच्यामुळे इकडे लपलेलो आहे मी. आणि वरतून पाहू शकता काय काय ढग झालेले आहेत. आपण पार इकडं वरती शयांक जातोय मित्रांनो. मित्रांनो हे खाली पाहू शकता काही लोकांचे भात पण कापायला आलेले आहेत आणि असं पाणी येऊ लागलं तर मग काही भाताचं काही खरं नाही. इकडं खाली पूर्ण भात कापायला आलेले आहेत. पाऊस परत आला मित्रांनो, चला परत लपून आपण लपायला जाऊ. आता या साईडनं आला मित्रांनो, पहिला या साईडनं आलता, पहिला इकडल्या साईडनं आलता, आता इकडनं आलाय. इकडून फुल जबरदस्त आलाय, आवाज येत असेल तुम्हाला. आपण इकडं खाली लपलेलो आहे सागाच्या खाली. फुल असं जबरदस्त पाणी आलंय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
तर आज अचानक पाऊस आला, त्यानेच त्या आणि त्याचे सर्वांचे त्याने सर्वांचे जीवन गडबडले. पाऊस किती सुंदर दिसते, पण त्याचे परिणाम किती भयानक असू शकतात हे तुम्हाला माहिती आहे का? कधी कधी या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागतो. पिकांचा नाश, मातीचा धोका आणि जलसंपत्तीचे नुकसान हे सर्व गंभीर समस्या आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कशाचीच काळजी राहत नाही. त्यांच्या मेहनत मेहनतीवर पाणी फिरतं आणि त्यांच्या जीवनावर संकट येतं. आपण एकत्र येऊन या शेतकऱ्यांना मदत करू शकतो. त्यांच्या दुखण्याची जाणीव करून देऊ आणि त्यांच्या पिकांच्या सुरक्षेसाठी उपाय शोधूया. आता वेळ आली आहे की आपण या पावसाच्या आघाताला सामोरे जाऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहू. या विषयावर तुमचे विचार आम्हाला सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना आम्हाला खूप आवडतील. आमच्या चॅनलला subscribe करा आणि या समस्येवर अधिक माहिती मिळवा. धन्यवाद. मित्रांनो, डोकं मी पर भिजलो या झाडाखाली पण. हे पाहू शकता, वरून पण पाणी पडू राहिले. झाडाच्या आडोशानं लपलेलो होतो, पण काय आता झाड पण गळू लागलं. भास्कर बुवा छत्री पण नाही आणले. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता घरी जावं लागणार छत्री आणायला. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद. एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, धन्यवाद.